परत एक स्ट्राईक झालेली आहे मित्रांनो आपल्याला. बघूया आता हा पाऊस काय आहे. तर चांगलेच साईजचं वाटतंय. तांबूस आहे मित्रांनो, पण फाईट बघा कशी होते, फाईट तांबूशीच आहे आपल्याला. साईज पण बघा तांबूशी एकदम खतरनाक साईज आहे मित्रांनो. साईज बघा फक्त तांबूशी साईज, पीस बघा फक्त कसा पीस आहे, कडक एकदम काम केलेलं. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत रॉड फिशिंगसाठी. तर आपण आता आलो चाऱ्या पकडण्यासाठी कोलंबिया. कोलंबिया चारा लावू लाईव्ह भेटला आपण. तर आपला मामा आलेला आहे पुढंच कोलंबिया पकडायला. तर दाखवतो तुम्हाला बघा, कोलंबिया पकडण्याचं काम चालू आहे. तर कधी मच्छी भेटेल नाही तुम्हाला नंतर दाखवतोच, व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. कधी भेटते ते दाखवेन तुम्हाला नंतर. चला, जिवंत आहे कोळंबे. अशा तऱ्हेने आपण स्पॉटला पोचलेलो आहे. आपला आयुषभाई रॉड बांधायचं काम चालू आहे. तिकडे मामा बसला आहे बघा. आपण इथं आलो, कधी भेटते आणि काय काय भेटते ते बघू आपण.
भेटलं कोलबी कशी उडते बघा. गल पण ती घरातच बनवली आहे, तुम्हाला दाखव व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण कोलबी लावून घेऊ मस्तपैकी.
पहिली स्ट्राईक झालेली आपल्याला, काय बघूया आता. शिंगाली भेटली मित्रांनो, शिंगाली बघा, शिंगाली. पहिलीच कॅच आहे आपली ही. मस्त साईज आहे बघा, शिंगाली आहे. साईज बघा कशी आहे मस्तपैकी एकदम. शिंगाला आहे, शिंगाला. कॅच झालेली आहे मित्रांनो आपल्याला. दोन बाईट मिस झाल्या, आता तिसऱ्याला गुंतलेली आहे. बघूया जरा साईज मोठीच आहे काहीतरी, काय बघूया आपण.
तांब
तांबोशी, तांबोशी मिळाली बघा मित्रांनो, तांबोशी, तांबोशी बघा, तांबोशी. आणि साईज बघा तांबोशीची. रेड स्नायपर कॅच. साईज बघा फक्त तांबेची कशी आहे. दोन बाईट आपले मिस झाले आणि तिसऱ्याला मिळाली.
बाईट कशी करते बघा, बाईट. मग पाच नंबरचा आहे आपला बघा. इथं बोल.
अजून एक काय झाली आहे मित्रांनो, बाईट झाली आहे, बघूया काय आहे. तांबोशीचा आहे पण मित्रांनो बघा, रनिंग बघा फक्त, रनिंग बघा तांबोशीची रनिंग बघा, साईज बघा फक्त तांबोशीची साईज बघा, साईज तांबोशीची. दोन तांबोशी मिळाले आहेत आपल्याला. त्याची कडक साईज आहे एकदम लाल भडक आणि काम कडक. ते तडफडते बघा तांबोशी. अजून एक लागलाय काहीतरी मित्रांनो,
तांबच आहे.
मस्त साईज आहे ही पण, ही पण तांबोशीच आहे मित्रांनो बघा. तिसरी तांबोशी आहे मित्रांनो ही आपली. तीन तांबोशी झाल्यात बघा. काम काढायला घेतलंय मस्तपैकी एकदम. परत एक स्ट्राईक झालेली आहे मित्रांनो आपल्याला. बघूया आता हा पाच पीस काय आहे. तर चांगलेच साईजचं वाटतंय. तांबोशी आहे मित्रांनो, पण फाईट बघा कशी फाईट तांबोशीच आहे आपल्याला. साईज पण बघा तांबोशी एकदम खतरनाक साईज आहे मित्रांनो. साईज बघा फक्त तांबोशी साईज, पीस बघा फक्त कसा पीस आहे, कडक एकदम काम केलेलं आहे.
चौथा कॅच आहे मित्रांनो आपला. सलग चार तांबोसे लागलेत आपल्याला, चार हॅट्रिक झालेली आहे. एकाच्या एक मागं तांबोस लागलेली आहे आपल्याला. आणि ही साईज सर्वात मोठी आहे, एकदम खतरनाक काम केलेलं आहे. साईज बघा तांबोशीची,
कामच केलाय मस्तपैकी. लाईन डॅमेज झाली आहे तर आपण ती काढून टाकली. एक तांबोशी लागली होती, ती जरा घासली होती खालती. दुसरा हुक लावू आपण आता, बनवलेलंच आहे.
आता आपण दोन हुक लावलेत बघा मित्रांनो. एक लाईन घासली तर आपण दोन लावलेत, तर दोन लावली की जरा जास्तच बाईट होईल लगेच, कारण एक छोटासा दिसत होता त्यांना तो कोलंबीचा चारा. बघा कशी लावली.
तर मित्रांनो आपला चारा सर्व संपलेला आहे. तर आता आपण चाललोच मामाकडे. मामाला कधी भेटलेत बघूया. मामा पण बसलाय तिकडं. आपले चार पाच बाईट मिस झाले तरी. तर दाखवतो तुम्हाला मामाला काय काय भेटलं तिथे बघूया आपण जाऊन. आता तिकडे जाऊन आपण फिशिंग करू जरा आणि जरा टायमात घरी जाऊ. पोचून आता आपण मामाजवळ. आता मामाला कधी कॅच झाले त्या बघूया आपण. जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो बघा. हँड लाईन निघत होते मामा. कधी भेटले दाखवू इथं आखी उचल. पाच शिंगाले उचलत मित्रांनो बघा, हँड लाईनला उचवले त्यांनी. आता आपण नवीन स्पॉटला आलो. आपण तिकडे तर कामच काढला, आता इथं काय लागतंय बघूया. तर पाच भेटलेले आधीशी शिंगाल्या, आता आपल्याला काय भेटतंय बघूया. त्या स्पॉटवरच्या संपवलेल्या मामाने तर काय नाही लागलं तिथे. अजून एक आहे मामा बोलतोय, त्या स्पॉटला जाऊन बघू आपण किती लागतात. तर चला तिथे दाखवतो किती लागतात. तर नवीन स्पॉटला पोचलो, एक कास्टिंग करायची सुरुवात केलेली आहे. काय लागते आपल्याला. फर्स्ट कॅच आणि फर्स्ट शिकार काय बघूया आता आपण. पहिलीच लागलेली आहे. शिंगाला आहे, शिंगाला साईज बघा नाही, शिंगाला साईज बघा मित्रांनो, बघा साईज बघा. फर्स्ट कास्ट आणि फर्स्ट कॅच. मामा बोलते मामाला एक लागले, बघूया काय आहे तर. शिंगालीच आहे बघा मित्रांनो, साईज बघा फक्त शिंगालीची. आले आले दोन कॅच झाले
बोलून तुला लगेच लागतो तुला.
लगेच लागोपाठ. एक मला लागली, एक नंतर मामाला लागली लगेच. बघा साईज बघा फक्त तांबीची, शिंगाली शिंगालीची.
तर आजच्या व्हिडिओमध्ये असा काम केला नाही, चार तांबी भेटल्यात आणि आठ शिंगाल्या. दाखव रे कसं पीस आहेत बघा. चाललो घरी आता. व्ह्यू बघा, व्ह्यू आयुष भैया वीस. आज दाखवलेलंच आहे तुम्हाला कसा केलाय काम तांबींचा तो. तांबी आणि शिंगाल्या भेटल्यात. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्याला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आता.